सुटला अमरापूरकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल. क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. एक बाहेर गेली, चार गाड्या पळत आहेत. चार गाड्यांच्या मध्ये लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि इजबा आणि पलीकडं दादा, दोघात लढत झाली काटाकीर. हा, या बाहेर नाही या. रिप्लाय घेऊ नका आता लगेच. नका रिप्लाय घेऊ. परत बघा येईल. चला ड्रायव्हर, परत बघा येईल. निकाल रेषेवर चला. हा वळवा, फायनलचा फेरा वळवायचा आहे. वळवा फायनलचा फेरा वळवा. बैलगाडी मालक करा, गाड्या उभा करा. आजच्या मैदानात
सरपंच सोपान बापू चोरगे, घनश्याम दादा जगदाळे वलकार यांचा हरण्या 302 खाली पळाय गेला.
5 नंबर वरती सुंदर अशी गाडी खाली पळाली गेली. बडे बाबा प्रसन्न कुमार शिवम सचिन पाटील रिठे धुरण, पैलवान राहुल मोरे भाटवडे, हॉटेल शब्द ग्रुप सागा भाटवडे, भाटवडे गाडीच्या 5 नंबर खाली पळाली गेली.
सुंदर अशी गाडी खाली पळाय गेली. बडीबाबा प्रसन्न कुमार शिवान सचिन पाटील रेठे धरण, राहुल मोरे भाटवडे, हॉटेल शब्द ग्रुप सागाव यांच्या डावावरती नसीब अजमावायला गाडी खाली पळाय गेली. उजवी गेला अमित सेठ भावे वाघोली पुणे, अधिक पैलवान कळंबे आणि अख्तर पैलवान कडेपूरकरांचं वादळ आणि त्याच्या जोडीला प्रदीप नाना पाटील कापूस खेडकरांचा रामासे.
6 नंबर गाडी खाली पळाली गेली.
सुटला. अमरापूरकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यात लढत चालू आहे. सुंदर अशा 7 गाड्या पळत आहेत आणि 7 गाड्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि लढत झाली काटा किर्र लढत.
लढत झाली की मधी भैया होता, पलीकडे सनी होता, अलीकडं मुश्रीफ, तिघात लढत झाली काठा किर्र.
चौघात. भैया दमन.